कोल्हापूर जिल्ह्यातील वडगाव पोलीस स्टेशन समोर रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवले यांच्या वतीनं आंदोलन करण्यात आलं. तळसंदे गावातील शामराव विठ्ठल पाटील शिक्षण संस्थेत घडलेल्या विद्यार्थ्यावरच्या मारहाणीच्या घटनेच्या निषेधार्थ हे आंदोलन करण्यात आलं. तळसंदे गावातील शामराव विठ्ठल पाटील शिक्षण संस्थेमध्ये शिकणारा सिद्धिविनायक सनी मोहिते या दहावीतील विद्यार्थ्यावर तेथील रेक्टर राहुल कोळी यांनी पहाटेच्या सुमारास कोणतंही कारण नसताना अमानुषपणे मारहाण केल्याचा आरोप करण्यात आला आहे. या घटनेनंतर रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवलेतर्फे वडगाव पोलीस स्टेशन समोर जोरदार निदर्शनं करण्यात आली. आंदोलनाची दखल घेत पोलिसांनी आरोपीवर तत्काळ गुन्हा दाखल केला आहे. या घटनेचा निषेध व्यक्त करत संबंधित शिक्षण संस्थेवर कायदेशीर कारवाई करण्याची मागणी करण्यात आली आहे. या आंदोलनामध्ये रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे महिला आघाडी जिल्हाध्यक्ष निर्मलाताई धनवडे, हातकणंगले तालुका अध्यक्ष अविनाश आंबपकर, करवीर तालुका युवा उपाध्यक्ष संतोष कांबळे, IT sale जिल्हा उपाध्यक्ष अमर कांबळे यांच्यासह कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते.